नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. तर आज आपण भटकंती करतोय निबिड अरण्यात वसलेल्या जावळी परिसराची. करतोय सह्याद्रीतील सुंदर रेंज ट्रेकपैकी एक प्रतापगड ते मधु-मकरंदगड. या चटका देणाऱ्या उन्हाळ्यात जावळीच्या झाडीभरल्या जंगलातील ही एक आल्हाददायक भटकंती असणार आहे. या भटकंतीच्या पहिल्या टप्प्यात म्हणजेच आजच्या दिवशी आपण प्रतापगड भटकंती करणार आहोत. नंतर खाली पारगावात उतरत जवळच असलेला शिवकालीन पूल बघणार आहोत. नंतर पारगावातून पुढे मग भटकंतीला सुरुवात करत हातलोट गावापर्यंतचा आजचा आपला हा टप्पा असणार आहे. चला तर मग या रेंज ट्रेकच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत प्रतापगडाच्या पश्चिम बाजूला. इकडे तुम्ही बघू शकता हा आंबेनळी घाट गाडीमार्ग. इथं रामवरदायिनी मातेचं मंदिर आहे जुनं. तिथून पार घाट खाली किनेश्वरमध्ये उतरतो. त्याच्या पलीकडे पांडवदारीची वाट. नंतर हे जे पठार दिसते आपल्याला लांबलचक या रांगेच्या मागं, तो आहे महिपतगड. त्याच्या बाजूला हे टोक दिसते ते मिठखडा आहे. हे आहे शिवटोक. त्याच्या बाजूला शेलारखिंड आहे. तिथून खाली वाट कुडपण गावात उतरते. नंतर हा दिसतोय बघा मकरंद मधु दुर्गजोड. हे कोयना नदीचं खोरं. हे mahableshwar चं पठार आपण जिथून उतरून आलोय. आता आपण पलीकडच्या बाजूला जाऊन पलीकडचा नजारा बघू. शिवप्रतापाचा साक्षीदार प्रतापगडावरील हे छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य स्मारक. महाराजांचं स्मारक बघून आता आपण चाललोय यशवंती बुरुजाकडे. आणि पुढे पूर्ण हे mahableshwar चं पठार. एल्फिस्ट एल्फिस्टन पॉईंट आहे. इकडं आर्थर सीट दिसतोय, त्याच्या मागं कोळेश्वर, त्याच्या मागं रायरेश्वराचं पठार दिसते आपल्याला. या बाजूला मंगळगड पण दिसतोय. हे आमचे सवंगडी पुढं बुरुजावर गेलेत. इकडे ही सापळखंडीची वाट दिसते जी खाली लहुळशात उतरते, वापरत नाही. इकडं तुम्ही बघ बघू शकताल इथं निसणीची वाट आहे जी वरच्या क्षेत्र mahableshwar आतून खाली उतरते दरेगावात, जी शिवाजी महाराजांनी स्वतः जावळी काबीज करताना उतरलेली. आणि इकडं बाजारपेठेची वाट वरती चढून जाते mahableshwar आत. या पण भागात ट्रेक केलेत. इकडे हे कोयना नदीचं खोरं. इकडं ढवळे गावातून ढवळे घाटवरती आर्थर सीटला चढून जातो. भारी परिसर एकदम. तर मित्रांनो, आता आपण प्रतापगडाची गड फेरी उरकली आहे. आता भवानी मातेचं दर्शन घेऊ आणि लगेच उतराई करू. आपल्याला पारगावात जायचे आणि मग तिथून आपला बिरमणी हातलोट असा आजचा प्रवास असेल.
तर तोफांचे अवशेष ठेवलेले आहेत आणि हे भवानी मातेचं मंदिर, गायमुख. प्रतापगड करून आता आपण आलोय शिवकालीन पूल बघायला. शिवाजी महाराजांच्या काळात बांधलेला हा पूल एवढी वर्ष झाली हलला नाही अजिबात. नाहीतर आत्ता बांधलेले पूल आपण बघता वाहून जातात पुराच्या पाण्यात, पण हा बघा एवढी वर्ष झाली तग धरून आहे अजून. या शिवकालीन पुलाशेजारीच आपल्याला हे गणपतीचं मंदिर पाहायला मिळतं. आता आपण इकडे पुढे एक हॉटेल आहे, तिथे नाश्ता करू आणि मग आपला प्रवास सुरू करू हातलोट गावाकडे जाण्या जाण्यासाठी. चला तर आता आम्ही पार गावातून हातलोट गावाच्या दिशेने चाललोय. हे आमचे रोहित शेठ. हम्म?
मार्गदर्शन करताय मागून ना, मार्गदर्शन मागून.
आजू आजू की भटकंती.
ते वर्धनीचं मंदिर लागलं, मग तो मला म्हणला त्याच्या अलीकडेच घर आहे.
तर हे एक काका आणि या काकी यांच्याकडे आमची छान राहायची सोय झाली.
काकी.
मस्त पाहुणचार झाला.
काय केलं, फक्त झोपले.
तेवढंच आमची तीन तास एवढी भारी झोप झाली ना, काय बोल नको.
तेच लय महत्वाचं.
नाव काय म्हटलं काका? सुरेश सपकाळ. चला आता आपण रामवर्धनी मातेपासून मंदिरापासून आलोय पुढं. हा पूल लागलाय. आता या पारगावातून सरळ येत आपण हा ब्रिज क्रॉस केलाय आणि नंतर डावी घेतली आहे. आता समोर आपल्याला प्रतापगड दिसतोय, सकाळी आपण एक्सप्लोर केलाय. हे पारगाव. हे आता आपल्याला पारगावाची बौद्धवाडी लागली. मावशी बिरमणीकडे जायला वाट
खाली जाऊन तुझं असं सरळ जायचं.
कच्ची वाट आहे का?
कच्ची वाट, जंगलात जायचं.
ओके. हां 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 चांगली जंगलाची वाट आहे ना, एकदम झाडी भरली, मग काय टेन्शन नाही.
हा, जंगलात जंगलात असं सरळ जायचं वर, जायचं चढायला.
डायरेक्ट चढायलाच लागू. ओके. तर आता ही डांबरी सोडली आम्ही आणि ही खालची वाट पकडली, कच्ची वाट. आजीने सांगितलं आम्हाला या साईडने जावा. चांगल्या धोपट मळव मळलेल्या वाटेने आपण वाट चालली आहे पुढे. मागे प्रतापगड बघू शकता तुम्ही. छान मळलेली झाडी भरली वाट, उन्हाळ्यात सुखदायी अनुभव देणारी अशी ही ट्रेल, प्रतापगड ते मधु-मकरंदगड. आता आपण चाललोय बिरमणी गावाकडे. या एप्रिल मेच्या उन्हाळा सीझनमध्ये भटकंती अशी निवडायची की ट्रेक पण झाले पाहिजे त्या उन्हात आणि आपली भटकंती पण झाली पाहिजे निरंतर, अजिबात त्यात खंड नाही पडला पाहिजे. तर त्यासाठी मस्त झाडी भरल्या वाटांचे ट्रेक निवडायचे किंवा नाईट ट्रेक करायचे. आता ही ट्रेल बघा किती सुंदर आहे, एकदम मस्त जंगलाची. मामा कुठून आलो? कुठून? बिरमणीतून होय. किती वेळ लागेल अजून?
निर्माण झालं तुम्हाला एक तास लागेल.
हां, दीड तास.
तर मामा वा- वाड्याच्या इथनं तुम्ही सरळ वरती गेलात आणि नंतर असा फिरलात ना?
हो, ह्या स्टेप सरळ वर ह्या ह्या वाडीशी झालं.
या टायपान वरती गेला तो तर वाड्याशी जाऊ आणि वाड्याच्या इथनं सरळ वरती जाऊन नंतर असा राऊंड मारून खाली गेलात ना?
हां, राऊंड मारून तिकडे हा वाड्याकडे वाड्याकडे जाऊ असं जायचं इकडे आणि तिकडे कसं
हां.
तुमचं गाव कोणतं?
बिरमणी
बिरमणीच. आम्हाला ती महार खोऱ्याची वाट करून पुढं हातलोटला जायचे.
वनस्पती हातकडं मुक्काम
हां, हा हातलोटला.
ती मंदिर
मग महार खोऱ्याची वाट कुठून आहे
तिथंच आहे आमच्या जेव्हा मंदिराजवळ
मंदिराच्या ती नदी क्रॉस करून जाते ती ती मार्गवरची आहे काय?
हा हा
आणि दुसरी कोणती आहे?
आणि ती इकडे इकडची आहे ती का आपला कोकणाच्या त्या साईड साईडने जाते ती?
ते उंड्याच्या घाटाची
ती उंड्याच्या घाटाच्या वरून, ती कोणती?
नाही, त्याच्या वरती वरती वरती
उंड्याच्या घाटाची चौरी आहे.
चौऱ्याची.
हो, फणसफाटा
चौऱ्याची म्हणून
ती लय लांब पडेल का?
ती पण सोपी आहे.
सोपी आहे ती.
नाही नाही, आम्हाला आहे ना कोकणाचा व्ह्यू बघायचा आहे.
तिकडे परत ह्याच्या चौऱ्यावर जायला लागेल तुम्हाला.
कोकण बघायचं.
चौऱ्याव चौऱ्यावनी मग हातलोटला पुढं.
हो, चौऱ्या पहिलं आणि नंतर खाली उतरायचं हात पाहिजे.
पहिलं चौऱ्याव.
चांगली वाट आहे का?
हा, चांगलं
चालेल.
मग ती कशी ती नदी पकडून पहिलं नाही, ती वाट पकडून वरती जाऊ ना.
हा ना पहिले हा तिथे गेलं कोण पण सांगेल तुम्हाला.
म्हणजे मारखोरीची नको, चौऱ्यानी जाऊ आम्ही.
चौऱ्यान जावं, तुम्हाला व्ह्यू पकडायचा ना.
हां, आम्हाला खालचं वडगाव बिडगाव सगळं बघायचे.
संध्या संध्याकाळच्या वेळेला तुम्ही साडेपाच सहाला वर निघाला ना चौऱ्यावरती, तर सगळं तुम्हाला सनसेट वगैरे दिसेल.
हां, मस्त नजारा.
परत ते
नाही नाही, लिंबाळ्याची
लिंबाळे तिकडे राहिला, हा कावळ्याच्या मुरगडी तिकडे,
लय लांब आहे.
कुठे कुठे
कावळ्याच्या मुरगडी तिकडे आला, म्हणजे लिंबाळी कावळ्याच्या तिकडे आलं.
लिंबाळ्याची वाट ती वापरतात का लोक?
हां, पण ते तिकडून यायला लागतं कांदो शेतून बिरमणी.
कुठून?
हा हा खायला बिरमणी कांदो शेतून चालले.
कांदूशीतनं चढल्यावरती आहे काय?
नाही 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 नाही, हातलोटमधूनच लिंबाळ्याची वाट वरती जाती.
मग ती फणसवाडी वाढू. हा फणसवाडी वाट काय चांगलं म्हणजे गुरु गुरु अशी मोकळी वाट नाही, पण गुरु जातात.
फणसवाडीची का? ती चांगली आहे का? होय.
हां, मग मधुवर जाते.
ती कुठं मधुवर जाते का मकरंदवर जाते?
हां,
मधुवर जाते, पण मधुवर वरती चढता येत नाही ना.
काय आता काय लोक चढतात तुमच्याकडे जेवण जेवण असेल चढणार ना.
म्हणून बरोबर.
चला आम्हाला जायचं काय.
हो चालेल, धन्यवाद धन्यवाद. जवळजवळ एक तासाभराच्या झाडी भरल्या रानातून आत्ताशी आम्ही या मोकळ्या टप्प्यात आलोय. तर आम्हाला इथून या झाडी भरल्या रानाच्या वरच्या टप्प्यात जायचं आणि तिथून पुढं आपली बिरमणीकडे उतराई सुरू होईल. तर आता आपल्या समोर बघा mahableshwar आतून जी गाडी वाट उतरते, फिट्झ जेराल्ड घाट, जो वरच्या mahableshwar आतून खाली वाडा कुंभरोशीला उतरतो, त्याची गाडी वाट दिसते. आणि त्याच्या अलीकडची ही जी धार दिसते तो आहे ऐतिहासिक महत्त्व लाभलेला असा रडतोंडी घाट, ज्या वाटेने अफजल खान खाली पारमध्ये उतरलेला. एकदम प्रशस्त वाट आहे हे mahableshwar आचं पठार. इकडे जुन्या mahableshwar आचं पठार. तर आता आम्ही या डोंगराच्या माथ्यावर आलोय. मस्त वाऱ्याचं झुळका येत आहेत. आता तुम्ही इकडं झाडीवरलं रान बघू शकताय, जावळीचं घनदाट असं जंगल. ही जी बेचकी दिसते इथून उंड्या घाट खाली उतरतो वडगावमध्ये. इथे खाली बिरमणी दिसते बघा. आणि हा आपला मधु मकरंदगड, उद्याचं टार्गेट. इकडे हातलोट घाट खाली उतरतो खालच्या बिरमणीमध्ये.
ती आहे ना, ते आहे ना.
आता आपल्याला हा डोंगर ओलांडून पलीकडं हातलोटमध्ये जायचं, जिथं आपला मुक्काम असेल.
हा थांब थांब वरतीच थांब.
तर आता आपलं बिरमणीमध्ये जायचं आहे. इकडून आपली वाट पुढे या धारणीच खाली उतरेल बिरमण बिरमणीमध्ये. इकडे लांबवर बघा प्रतापगड दिसतोय. आणि आता चाललोय आपण बिरमणी गावाकडे.
पुन्हा एकदा आपल्याला मस्त झाडीवरला जंगल टप्पा लागणार आहे. उन्हाळ्यातील अशी सुखद भटकंती. आता पण माथ्यावर वारं आहे त्यामुळे काय वाटत नाही, मस्त गारवा आहे त्यामुळे उन्हाचा अजिबात त्रास नाही. इकडे बघा हा लांबवर प्रतापगड दिसतोय. इकडे बघताल तर हा mahableshwar चा एल्फिन्स्टन पॉईंट, त्याच्या मागे आर्थर सीट, त्याच्या मागे कोळेश्वर, त्याच्या मागे हा बघा हा रायरेश्वर, इकडे अस्वल खिंड, असं बराच लांबवरचा परिसर दिसतोय. थोड्याच चालल्यानंतर आपल्याला हा वाटेत वाडा लागलाय, पडका आहे, राहत नसेल कोणी, पडझड झाली आहे त्याची सगळ्या बाजूने. मस्त सावलीत पाण्यासाठी ब्रेक झालाय आमचा आता. या फणसाचा कोणच मालक नाही ना, पण कोणीच घेऊन जायची हिंमत करणार नाही, कारण की वागवणार कोणी एवढं. काय
ऍपल
संपलाय राव काय.
आहे ना थोडं भाऊ, तुझ्या तोंडात दोन काही चार घास पडणार भाऊ.
बर,
भाऊ बहिणीने विचारायला पाहिजे होतं.
तर आज आम्हाला सवंगडी लाभला एक, त्याचं नाव आहे सुरक्षित. तर या नावामागे काय आहे नक्की, म्हणजे तुला असं घरच्यांना कधी विटा विचारलंय का तू की बाबा सुरक्षित नाव का ठेवले?
याच्या मागे एकच कारण आहे, माझ्या दिदीचं नाव सुरक्षा असल्यामुळे काहीतरी राईम ठेवायचं म्हणून माझं नाव सुरक्षित ठेवलं.
पण
पप्पांचं काय?
बाबांचं नाव शिवाजी.
बहिणीचं काय सुरक्षा ठेवलं?
रोहित काय बोलशील याच्यावर तू?
बहिणीचं नाव सुरक्षा का?
माहित नाही, ऍक्च्युली युनिक काहीतरी ठेवायचं होतं
उत्तर सांगे. हा
अरे तो थोडी होता, त्याला कसं माहिती?
त्यामुळे ठेवलं.
जॅकलिन बिकलिन रे.
त्याच्या आई वडिलांनी ठेवले, त्याला काय माहिती.
तो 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 असता त्याला माहित असतं ना.
तू विचारायला पाहिजे ना पण आता की माझं नाव
काय
हा म्हणजे असं कधी तुला वाटलं असेल ना बाबा सुरक्षित का?
ते ताट ना ते पेरू.
नाही, तेच कारण आहे असं तेवढं त्यांनी मला ते सांगितलं.
थोड्या विश्रांतीनंतर आता परत पुन्हा चालायला सुरुवात केली. परत मस्त झाडी भरलं रान लागले आणि इकडं प्राण्यांचे खानाखुणा दिसल्या दिसून आले जराशा. उकरा उकरी झाली आहे, झाडावर नख्या दिसल्या थोडे. आता इथे थोडी वाटेची शोधाशोध करायला लागणार आहे. पालापाचोळा बघू शकता तुम्ही, बराच आहे, त्यामुळे वाटा झाकल्या गेल्यात, कळून येत नाही लवकर. किंवा कुठल्या तरी प्राण्याची विष्ठा आहे, पूर्ण केस आहेत या विष्ठेत, हिंस्त्र प्राण्याची असणारी विष्ठा. परत आपण झाडी भरल्या रानातून मोकळ्या टप्प्यात आलोय. समोर मधुमकरंदाचं दर्शन झाले. तर इथून ट्रॅव्हर्स घेत एका दांडाने आपण बिरमणीत उतरू. कारवीची वाकून चालायला लावणारी वाट, मध्ये मध्ये मस्त तडाखे बसतायत.
मस्त सुखद अशी चाल, अजिबात उन्हाचा त्रास जाणवला नाही या भटकंतीमध्ये. तर आता आपण जंगलातून मोकळ्या टप्प्यात आलोय. हे बघा, ही ट्रेल आहे पुढं आणि मग आपण या दांडाने खाली उतरू. इकडे या. खाली घरं दिसत आहेत वरच्या बिरमणीतली. खाली आता बिरमणी गावातील टॉवर दिसतोय. आता ही सरळ धार आपल्याला बिरमणी गावात घेऊन जाईल. नंतर आपल्याला ही रांग ओलांडून पलीकडे हातलोट गावात जायचंय. काटाकीर जंगल आहे एकदम, पूर्ण उघड्या दांडावरून वाट चालली. इकडं उंड्याचा घाट आणि इकडं आपलं बेस बिरमणी, इथं आपल्याला जायचंय. मधुमकरंदाच्या बाजूचे हे नंदी आणि बैल दोन सुळके. अगदी हाकेच्या अंतरावर आहे आता बिरमणी. हे बघा घरं दिसायला लागलीत, पूर्ण वणवा लागलाय रानाला, त्यामुळे एकदम स्पष्ट वाट. बिरमणी गावात पोहोचत बांधून आणलेली शिदोरी फस्त केली आणि चांगला तासभर आराम केला. अय उठा चला. अय. बिरमणी गावातील एक बाबा आमच्यासोबत चौऱ्या डोंगराची भटकंती करण्यासाठी वाटाडे म्हणून लाभले. चला.
इकडून
इकडून.
डोंगर बघायचा असेल तुम्हाला साईडला तर तुम्ही जाऊ शकता.
तो उजव्या साईडला.
हा उजव्या साईडला, हा असं जायचं.
हां हां.
हां, आणि उजव्या साईडला बघा धनगरदरा समोर परत आणखी डावी साईडला यायचं आणि सरळ दाऱ्यांखाली यायचं.
आणि धनगरदाराला जायचं म्हटलं तर
लाट लागत बघा.
काय कामानिमित्त गेलेत वरती?
लाट एक उद्या पारशी यात्रा आहे,
हा,
त्याला आमच्या गावातून ती लाट नेली जाते.
काय लाकूड?
लाकूड लाकूड हा ते आमच्या गावातून नेलं जातं.
ओके.
आणि त्याची मग पूजा करून त्याला मग वर फिरवलं जातं.
आणि ते चौऱ्यावरच मिळतं का लाकूड?
नाही
हां हां. तर आता बाबा आपल्याला चौऱ्याच्या दाराची वाट दाखवायला आलेत आपल्यासोबत. वाटेला लावतील आणि मग आपल्याला वरती जाऊन धनगर दाराने खाली हातलोटमध्ये उतरायचं आहे. हे बघा वरती पार गावातली लोक आलेत आपल्याला. काल आपण पारमध्ये थांबलेलो, तिथे यात्रा होती. तर ते यात्रेसाठी लाटचं लाकूड हे आणण्यासाठी ही लोक या जंगलात आलेत. बाबा कशासाठी आणताय लाकूड?
लाकूड द्या पारला न्यायला यात्रेला.
कशाचं आहे लाट?
हा लाट. हा हो हो हो, ते बगाडासाठी.
म्हणजे यात्रेत बगाडासाठी?
उद्या आज उद्या बगाड आहे ना.
हा हा हा.
जा जा वर जा वर जा.
हे मोठ्याच्या मोठं सरळ सोट लाकूड आहे बिबुवाचं, जे उद्या पारमधील बगाडासाठी घेऊन चाललेत लोक. आता हे खांद्यावर नेणार आहेत पार गावापर्यंत, एवढं मोठं लाकूड. काय बोलताय, ही कुडपणमध्ये जाते दार वरती चढून
याला होय, हा त्याला राजाळचं दार आम्ही बोलतो.
राजाळ.
हम्म राजाळा.
हा, आणि त्या पलीकडे उतरते ती
पलीकडे उतरते ते हे वारस वारसदार वारसदार वारसदारानं खाली जायचं असतं ते कुडपणला जायला वारसदार.
वारसदारा. ही हा हा ही उंड्याची खिंड.
ही उंड्याची खिंड.
मे महिन्याच्या शेवटी येणार मी तर.
हा कर्कसचा टापू आणि हा उंड्या खाली उतरतो कळमणीमध्ये.
हा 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 कळमणीमध्ये गेला.
हम्म.
उंड्याच्या खिंडीतून कळमणीत खाली गाव गावात गेला अगदी.
रोहित शेठ, कुठल्या वाटेने चाललो आपण? चौऱ्याचा दारा दार. हे बघा चौऱ्याच्या दाराची चांगली मळलेली वाट. आता आपण चौऱ्या डोंगरावर जाऊ सपाटीवर. इकडे उंड्याची खिंड आणि हे जंगल घनदाट. वाट बघू शकताय, मस्त दगड रचून बनवली आहे. पण बाबा बोलतायत की ते चौऱ्यावर येत नाही. आता आम्हाला दाखवण्यासाठी खास ते आलेत वरती. आपण आलोय आता चौऱ्याच्या दाराने. तर जे रेग्युलर वाट म्हणजे जवळची वाट जी बिरमणीतून हातलोटला पोहोचवते ती इथून महारखोरची वाट या दोन्ही डोंगरांच्या मधून ती पलीकडे जाते खिंडीतून.
इकडं हा मुरा, पार मुरा, हे डुंगणमोडी, खालचा माळ आणि उतरंडीची वाट जिने आम्ही उतरून आलोय पार बिरमणी गावात.
तुम्ही डाव करणार आमच्यावर म्हणजे कसं
बाबा हो हो बाबा हो,
ते ऐकणार नाही म्हणून.
काय
दिल खुलास माणूस आहे एकदम बाबा.
मी आतल्या गाठीचा माणूस नाही.
ऐकून घेणार नाही, ऐकून घेणार.
ए जरा थांब. बरं बाबा, तुमचं नाव काय?
माझं सुरेश नारायण मोरे.
सुरेश मोरे. हे बाबा आणि शंकर तात्या मोरे हे आमच्यासोबत चौऱ्याची वाट दाखवायला वरती आलेले.
मी येतो ना वरती बरोबर, मला दाखवतो
तर आता ते आम्हाला वाट सांगून आता खाली चाललेत परत.
तो काय रंगीला माणूस आहे, तो तुम्हाला झोपू द्यायचं नाही रात्रभर.
ते दाखवतो, ते खाली दारा पण दाखवतो आणि येतो परत मी लगेच अर्ध्या त्या- तासात मी घरी.
चालेल चालेल, जा. हा
मी काय भेट नाही कोणाला काय.
जास्त होत नाही ना?
हां नाही.
हे धनगर रान खाली लाव.
हम्म, त्याच्या पण नाही ते
हा
तर हे मामा येतात आपल्याला धनगरदाराला लावायला.
कुठं कुठलं तर घुसलं कुठलं तर घुसलेच ना तर त्याला टाइम होणार.
हे बघा, हे सरळ सोट लाकूड बिबियाच्या झाडाचं, ते पार गावात उद्याच्या यात्रेसाठी घेऊन गेलेले आहेत.
आता जायचं इथे वर
बाबा इथं काय पाण्याचा साठा आहे काय?
पाणी साठा होता अजून बरे, आता गेला आहे की पाणी आता असं इथं आभाळ भरून आलं ना, तिथून पाणी येणार, हे गेलं बरोबर, इथं पाणी होतं घरात यायचं.
हां हां. आता आपल्याला कुठं इकडे जायचं आहे का? इकडं इकडून सरळ वर जायचंय.
हे इकडून जा, इथं राईट मारला तिथे वर गेलं गेलं.
हां, ते लाकूड कसले? तर आता फायनली आपण आलोय चौऱ्या डोंगरावर. मामाची खूप मदत झाली आम्हाला, मोरे मामांची. आमच्या प्रेमाखातीर आलेत ते खास,
तुम्हाला काय करायचं आहे?
कारण की इथं चुकामुक झालीच असती बरीच. हा त्यांचा देव आहे चवरदेव, चौऱ्या डोंगर डोंगरावरील चवरदेव. आता आपल्याला पुढे गेलं की कोकणाचा नजारा पाहायला मिळेल. आणि माझी टोपी गेली. आणि हा बघा समोर आपल्याला प्रतापगड दिसतोय, जिथून आपण ट्रेक सकाळी स्टार्ट केलाय. इकडे बघा हे शिवटोक दिसते, त्याच्या अलीकडे शेलरखिंड आहे, जिथून खाली कुडपणमध्ये वाट उतरते. आणि या बाजूला मधुमकरंद दुर्गजोड. आपलं उद्याचं लक्ष. आता आपण इकडून पुढे जात धनगरदाराने खाली उतरणार आहे हातलोटमध्ये. हातलोट घाटाच्या वरती उतरू आपण आणि मग तिथून ओढ्याने हातलोट गावात जाऊ. आता इकडं थोडं पुढे गेलं की आपल्याला कोकणाचा नजारा दिसेल मस्त, सुमार, महिपत रसाळ, जगदेव पर्वत, बराच परिसर दिसणार आहे.
तर आता आपण चौऱ्या डोंगरावरच्या माथ्यावर आहोत. इकडे बघू शकता तुम्ही, हे कुडपण बाजूची महारखिंड, इथून महारखिंडीची वाट उतरते खाली वडगावमध्ये. हा दिसतोय लांबलचक, तो आहे उंड्याचा घाट. हे इलेटोक, हा सुमारगड दिसतोय आणि हे जे सपाटी दिसते तो आहे महिपतगड. हे जगबुडी नदीचं खोरं पुढचं. नंतर इकडे बघू शकताय हा पर्वत, इकडे चकदेव, मधुमकरंद दुर्गजोड. खतरनाक नजारा कोकण बाजूचा. याचसाठी खरं तर या चौऱ्या डोंगरावर येण्याचा अट्टहास केलाय. खतरनाक नजारा. तर आता हे अफाट सह्याद्री दर्शन बघून आता आपण धनगर दाराने खाली हातलोट गावात जाणार आहोत. जबरदस्त नजारा आपल्याला पाहायला मिळालाय. इथे हातलोट घाट चढून येतो वरती. इकडे या डोंगरावर तुम्ही बघू शकताय पूर्ण गव्यांच्या पाव पावलांचे ठसे आहेत.
गवत
म्हणजे गव्यांचा या भागात बराच वावर आहे.
आपली खातात मजा करा. असं इकडे जंगलात शिरलो की आपलं वाट आहे का
तर ही बघा, ही कोकिरीची वाट जी खाली या खालच्या झाडी भरल्या रानात उतरते.
ते निघणार तुम्ही ते ह्या ह्या दिलं ना ते त्या त्या मध्ये जाणार कारणाशिवाय या जंगलात शिरणार.
हां हां. आणि आपली धनगर दाराची कुठली?
धनगरदारी हे काही सर्व हे सर्व खाली त्या टोकावर निघणार तुम्ही आणि तिथून खाली उतारलं की निघालं त्या मलो खाली.
ही ही हां हां हां
तशी जायला मोप आहे पण रेडी जाते तिकडे, ते तिकडे ते तिकडे आहे, ते आमच्याकडे लागलं मग चुकणार नाही.
हां हां हां. आणि हिरड्याचा जरा कुठं? हिरडीचा जरा तिकडं. हां हां हां. म्हणजे आता ह्यानी आम्हाला सरळ जायचं खाली.
असं आहे ना, एक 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 दार हे लागलं ते मध्ये आमच्या खिंडकडे गेलं आडवं, हे सरळ गेलं आटलं गेलं ना, तसं तिकडे म्हणून वाट.
हां हां. आता आपण आलोय धनगरदाराच्या वाटेच्या माथ्यावर. इथून आता सरळ झाडी भरल्या रानातून आपल्याला हा दांड उतरायचा आहे. छान झाडी भरल्या झाडांनी हा दांड आणि त्यातील सुखद वाट. हे पूर्ण वाट बघू शकता, प्राणीच वापरता येत आता सध्या तरी. इकडे पावलं बघू शकता तुम्ही, हरणं, बेखरं, डुकरं. आता आपल्याला ही थोडीशीच उतराई मारून आपल्याला इकडून खाली हातलोट गावाकडे जायचं आहे. इथं मधु मकरंदगड, हा हातलोट घाटाचा माथा, हातलोट घाट चढून येतो इथं. इकडे बघू शकताय हा सुमारगड दिसतोय.
समोर आता आपल्याला मधुगडा गडाचा सरळ सोट सुळका दिसतोय. आता इकडे जी वाट गेली इकडे हा झाडीभरला हातलोट घाटाचा माथा. आता आपल्याला तिकडं न जाता डावीकडची वाट पकडत थेट हातलोट गावात जायचे. हे आता चौऱ्यावरून आपण धनगरदार उतरून आलोय. त्याचा तो दांड, बरीच झाडी भरली रानवाट होती ती, पूर्ण प्राण्यांनी वापर वापर चालू आहे आता तिचा. त्याच वाटेने आत्ता आपण अंदाज घेत घेत आता खाली आलोय. एक पाऊण तासाच्या चालीनंतर आता आपल्याला हातलोट गाव दिसतंय बघा, छोटंसं डोंगराच्या कुशीत वसलेलं. आता तिथे आपला मुक्काम असेल. तर मित्रांनो, प्रतापगड ते मधु-मकरंदगड या मोहिमेतील आपला पहिल्या दिवसाचा टप्पा म्हणजेच प्रतापगड ते हातलोट गाव हा आता संपन्न होतोय. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. यात आपण मस्त रेग्युलर रूटने न जाता थोडा ऑफबीट मार्ग निवडला, जो की चौऱ्या डोंगराचा, आणि तिथून आपण सह्याद्रीचं अफलातून सौंदर्य बघितलं. बरेच गडकिल्ले पण नजरेस पडले आपल्याला. तर आता हातलोट गावी आम्ही पोचू एक पंधरा मिनिटात, तिथं आमचा स्टे असेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि अशाच आडवाटेवरील अनुभव घेण्यासाठी आणि सह्याद्रीतील अनवट घाटवाटा जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या भेटूया आपण मकरंदगडाची भटकंती बघण्यासाठी पुढच्या भागात. धन्यवाद.
पाच मिनिटं जाईल.